हे सर राजेश लोहार सर, त्यांचे मिसेस ज्योती लोहार मॅडम, तर यांना काय रिझल्ट आला? ऍक्च्युली यांची माझी ओळख फक्त जस्ट आम्ही एक चहा घेण्यासाठी भेटलो होतो, तर तिथंच ओळख झाली, नंबर आमचे शेअरिंग झाले आणि त्यानंतर त्यांनी सात ते आठ महिने फक्त माझे स्टेटस बघितले. त्यांनी तर नाही बघितले एवढे, पण ताईंनी जास्त बघितले, कारण त्यांना प्रॉब्लेम होता. तर ते एक वेळेस ट्राय करू या दृष्टिकोनातून त्यांनी प्रोडक्ट्स वगैरे मागवूया असं सरांना बोलले आणि त्यांनी ते एकदा शॉपवरती आले, प्रोडक्ट्स वगैरे त्यांनी घेतले आणि त्यांना काय रिझल्ट आला, त्यांना काय प्रॉब्लेम होता आपण ताईंकडून ऐकूया. अं, ताई, तुम्हाला काय प्रॉब्लेम होता नेमकं, म्हणजे हे कशापर्यंत, म्हणजे कशा माध्यमातून तुमच्याकडे आलं हे?
माझ्या आधी हातापायांना खूपच मुंग्या येत होत्या. डिलिव्हरी नंतर मला हा त्रास चालू झाला होता आणि तो खूप जड पण पडत होता.
ओके. हम्म, हम्म.
मग हा त्रास हळूहळू वाढत चालला होता. ओठांना मुंग्या, मला थोडीशी पॅरालिसिसचे असे लक्षण वाटत होते.
बरोबर. ओके.
मग मला थोडी भीती वाटली की हा जास्तच त्रास आपला वाढत जातोय आणि मला रोज रात्री एका हातापायात सॉक्स घालून अमृतांजन लावून वगैरे असं झोपावं लागायचं.
ओके.
मग तो त्रास हळूहळू वाढत चालला. मग मी तुमचे स्टेटस बघतच होती. मग ते मी यांना बोलायची, मिस्टरांना बोलायची की मला पण हे प्रोडक्ट घेऊन द्या, पण मग ते पण एवढे रिस्पॉन्स नव्हते देत.
बरोबर.
असं म्हटलं एकदा तरी आपण ट्राय करून बघू.
ओके.
तर मग आम्ही आलो तिथे आणि हा घेऊ का नको ही भीती मला तर होतीच की आपल्याला फरक पडेल की नाही प्रोडक्टने.
मग सुरुवातीला तर भीतीच असेल तुम्हाला, घेऊ का नको? हा, हा. बरोबर.
पण मग ते बोलले की दवाखान्यात मी अजून कुठे ट्रीटमेंट घेतलेली नाहीये दवाखान्यामध्ये, पण मग ते म्हणे दवाखान्याचा खर्च हा जास्त असेल तर मग आयुर्वेदिक हे कधी चांगलंच, मग आपण मग सुरुवातीला आयुर्वेदिक घेऊन बघू.
बरोबर. हम्म. बरोबर. ओके.
मग आम्ही तुमच्याकडे आलो, हे प्रोडक्ट घेतले आणि आम्हाला खूपच चांगला रिझल्ट आला आणि आम्ही खूपच हॅपी आहोत.
अं, ओके. अं, तुम्हाला किती दिवसामध्ये आराम पडला चांगला याच्या माध्यमातून?
आम्हाला म्हणजे आठ दिवसातच फरक पडला.
ओके. बरं. आणि तुम्ही किती महिने कंटिन्यू केलं त्यानंतर?
त्याच्यानंतर मागच्या नोव्हेंबर पासून मी हे प्रोडक्ट घेते, तर मग आता मी बंद केले तर मला आठच दिवसात फरक पडला, पण मी ते रेग्युलर घेते आणि मला ते प्रोडक्ट खूपच आवडले.
ओके.
त्याच्यामुळे मी आता डिसेंबर महिना आता चालूच आहे, मी वर्षभर हे प्रोडक्ट वापरले.
ओके. ओके. म्हणजे याबद्दल तुम्ही हॅप्पी आहे.
हॅपी.
सर, तुमचं काय म्हणणं आहे याबद्दल?
याबद्दल तर माझं रिअलिटी असं होतं, मार्केटमध्ये भरपूर कंपन्या आलेल्या होत्या, मी भरपूर कंपन्या बघितल्या होत्या.
हा हा. बरोबर.
त्यामुळे मी सुरुवातीला तर मिसेसला म्हटलं ह्या गोष्टीवर माझा विश्वास नाही.
हम्म, बरोबर.
आणि तुम्ही शॉपला आल्यानंतर माझं बोलणं पण ऐकलं असेल की मी ऍक्च्युली निगेटिव्ह होतो या गोष्टीबद्दल.
बरोबर.
पण ज्यावेळेस मॅडम आहे, मॅडम पण आलेल्या होत्या, मिनल कुलकर्णी मॅडम तुमच्या सिनियर, तर त्यांनी पण मला कॉन्फिडन्स दिला की शंभर टक्के रिझल्ट भेटणार आहे तुम्हाला.